नाना, गाडी सर्व्हिसिंग करायला फोन येते ती. झालं किलोमीटर भरलंय? तेवढी सर्व्हिसिंग करून घ्या.
पैसे?
पैसे काय तुमच्याकडे नाही होते. कांद्याची पट्टी त्या दिवशी आले, कुठे गेली मग? 52,000 रुपये लागले त्यात.
खिशात राहते का?
तुम्हाला म्हणलं वरचे 2-2.5 हजार रुपये घ्या म्हणून.
खिशात राहते का ती? 2-2.5 हजार जागा का?
मग सर्व्हिसिंग कराय काय ती त्यांच्या कोण आहेत सर्व्हिसिंग, तुम्हाला फक्त घेऊन जायची.
त्यांच्याकडे काय नाही राहिलं ढेकळं. एक होती फोटपाट, ती बी घेतली ती दिवशी.
मग काय करायचं आता?
आता 700-800 रुपये लागतील.
700-800
500 त्यांचे काय चार्ज असेल.
मग बसलाय तुमच्यापाशी, त्याला विचारा ना काय करायचं नेमकं आता.
त्याला विचारायचं, तुला काय, तुला कुठं जायची?
मला बी जाय.
रुपये द्यायचे.
अहो, मी पैसे देत असतो अजून म्हणून मग आता ते संपत येत सुरुवातीला.
500 200 रुपये सर्व्हिसिंग होते का?
ती कशी बोट करते मागून बघा ना मांजर.
बरं बरं बरं.
हा, मग काय करायचं?
असं असतं, काम वेळेला झालंच पाहिजे.
हा, मग आता काय करायचं? सर्व्हिसिंग?
द्यायचे.
हा.
पैसे द्यायचे, पैसे.
ते पप्प्या दी 5 200 100-200 रुपये दी त्यांना.
तुझा बाप आहे का माझा तिथं?
100-200. हा ना ना, थोडी कटकसर करीत जावा, संसाराला लागले तुम्ही.
सर्व्हिसिंग मध्ये.
तुम्ही मागं नुसतं म्हणायचं 10,000 रुपये खिशात राहिले म्हणजे पोरं मोठ्याला झाले. मग 10,000 तेवढे करायचे काय महिन्याला तुम्ही एवढे?
अरे 17 उद्योग करीन मी तिकडे गावात गेलो मग.
काय काय?
काही बी करीन. 10,000 उडायला लागत काय?
मग आता काय करायचं? जाताय का नाही जाताय?
द्यायचे ना.
नाही, मग सर्व्हिसिंग करणार आहेत का नाही करणार आहेत? तस फोन आल्यावर सांगायला मला, आम्हाला करायचं नाही म्हणून.
500 किलोमीटर राहिले अजून.
500 राहिले होय. ते हानूल गाडी घ्यायची, त्याला गाडी सजेशन सांगा, तुमची ॲव्हरेज किती ती.
ए, मी सजेशन दिला त्याला.
बंद करा 2 मिनिट. होय, सजेशन द्या ना, तुमची गाडी ॲव्हरेज किती देते काय.
जेवतोय, आलो लगेच.
70-80 80 ॲव्हरेज.
प्लॅटिन नाही जमायची आपल्याला.
जेवतोय, आलो लगेच.
गाडी चांगली पाहिजे, ॲव्हरेज देणारे बी दणकट पाहिजे.
बरं, ही या तुला काय, तुला गाडीचं म्हणत होती, तुम्हाला काय करायचं आता? नाना बघा ना, पैसे पट्टी नाना पैसे.
मी काय नाही म्हणले बाबा, काही काही म्हणते.
पट्टीच काय?
पट्टी आली तुमची तुमची.
अरे पट्टी असं सर्व्हिसिंगला त्याला खर्च येतात का?
आम्हाला मामीला बाजार करायचा आहे.
मग आम्ही खुल्लीच.
अरे.
हा.
वावर घेऊन ठेवले तुम्ही.
हा.
त्यांना विचार, इथून माग माझ्या 10-10 हजार रुपये कामाचे राहायचे.
हा.
आणि आता वावर घेऊन ठेवल्या, तुमच्या वावरात काम करते, तुम्हाला 10 रुपये नाही.
आई.
10 रुपये नाही ते 10-10 हजार रुपये राहतच नाही.
आई, लई नको काम करीत जाऊ.
रोज कामाला आहे म्हणा, लई नको काम करीत जाऊ आणि 10 रुपये नाही तर माझ्याकडे.
ही नाना नानाने करून ठेवायचं ना तेवढं.
तुम्हाला वाटतं असं कांदे उपाटले आम्ही आणि टाकले तिने 10,000 रुपये मजुरी झाली तिची.
हा.
मजुरी झाली 10 रुपये.
10.75.
10,000 रुपये.
दारू मी धरले.
तुझं काय चाललंय?
मग काय नाही, मला जेवायचं.
तुम्ही काल नाही का?
मी जात होती.
ही काय चाललंय? शक्ती आली काय लय?
कुठे गेली? कांदा कापाय काय आणले?
भात आहे बरं का ह्याच्यात.
होय, कांदा कापाय काय आणले?
होय आई, आता काय करायचं मग?
टाकली का?
पाहिजे तिला.
होय.
सक्रात आली आता.
तुला एक पैज लावली, तुला आठवते का?
अय, बघा मामींनी कालचा डायलॉग मारला.
काय?
काय म्हणता मामी, बघा आता.
सक्रात आली आता.
सक्रातीच काय? ही तरी म्हणली ती तुम्ही चुकीच्या माणसाला विचारताय सक्रात आली म्हणून. हा.
मामीला विचारा तुम्ही संक्रांत आली म्हणून.
एवढं जोडे करायचे मला, एवढा पायाला एवढा.
आज तू हल्ली पाहिजे ना.
हा.
तू हल्ली पाहिजे नाना.
16.
एक पैज लावलेली आठवते का नाना? अहो, ऐका ना, पुई फाट्यापर्यंत चलत जायचं.
आता रोज किती चलते बाबा तिकडं.
हा.
एवढं हाताला खडू टुटू टुटू कुरप झाल्या.
मीठ लागतंय काय नाना?
टाक बरं.
हाताला खडू टुटू टुटू असं कुरप झाल्यात हाताला आणि काय चलतो तिकडं.
बर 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 बरं, आता ना नाना बघू आपण.
आता तुलाच नेणार आहे मी सकाळच्या बाजाराला.
हा, आलो ना.
मला ना नी नी व्यवसाय नी मला.
हा.
मग कुठं येते?
बाजाराला व्यवसाय तर नेतात का?
कुठं?
बर बर.
तुझी वाकी वंशी.
होय, जायची काय मांडवगणला?
हा, करायचे ना.
हम्म.
हा.
मग काय.
मला पाणी प्यायचं होतं.